करमाळा तालुक्यामध्ये आता सध्या ह्या ना त्या कारणाने वेगवेगळ्या प्रकारे राजकारण सुरू आहे. यामध्ये पाहिलं तर दहेगाव उपसा सिंचन योजनेचे काय पाईप जाळण्याचा प्रकार होतोय, वारंवार होतोय. पहिल्यांदा तो पाईप जाळण्याचा लाखो रुपयांची पाईप जाळली गेली, त्यानंतर दुसऱ्यांदा सुद्धा लाखो रुपयाची पाईप जाळली गेली. यामध्ये प्रामुख्याने शिंदे गटाकडून आरोप होत आहेत की आमदार नारायणआबा पाटील यांच्या गटाचे कार्यकर्ते पाईप जाळतात. काय सांगता?
मुळात तर पाईप जाळणं हा प्रकार या योजनेच्या कुठल्याही साईटवरती घडलेला नाही. ठेकेदारानं अतिशय बेशिस्तपणे आणि बेजबाबदारीपणे पाईप न गाडता असे उघड्यावर शेतात आणि इतरत्र रस्त्यावर टाकलेले आहेत. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं अचानक पाचोटाला आग लागते आणि अनेक ठिकाणी अपघातानं पाईप जळले गेलेले आहेत. आणि काल सरपढवचं उदाहरण तेच होतं की तेथील कार्यकर्त्यांचे फोन आले की शेजारच्या रानामध्ये आग लागली. त्यांनी त्या खात्याच्या संबंधित अधिकाऱ्याला सुद्धा आम्ही सांगा म्हणून सूचना दिल्या. म्हणजे पाईप हे कार्यकर्त्यांकडून जाळले जात आहेत ही विधानच आम्ही खोट आहे आणि ते मोडीत काढतोय.
आपण सांगितलं पुराव्यानिशी अशा प्रकारे कुठेतरी आपण करणार.
हो, आदरणीय आमदार नारायणआबा पाटील हे ज्या ज्या वेळेस एखादं काम लोकांच्या हिताचं नसेल त्या त्यावेळेस त्या कामाच्या विरोधात ते भूमिका घेतात. आमदार नसतानाही त्यांनी करमाळा तहसील कार्यालय स्थलांतर करण्याचा जो संजय मामा शिंदे यांचा डाव होता तो आंदोलन करून मोडीत काढला. त्यावेळी का त्या कामामध्ये कमिशन होतं? नव्हतं. कारण करमाळा शहरातून तहसील कार्यालय इतरत्र नेणं हे लोकांच्या हिताचं नव्हतं म्हणून आबांनी खणकर अशी भूमिका घेतली. आजही बंदिस्त पाईपलाईन हे शेतकऱ्यांच्या हिताची नाही असे शेतकरी आम्हाला वारंवार सांगत आहेत आणि त्यामुळे गेली 2 आवर्तनं देताना अनेक गावांना बंदिस्त पाईपलाईनची कामं पूर्ण झाली नाहीत, किंबहुना अतिशय अर्ध्यावरती सोडलेली आहेत. त्याची लेवल बरोबर नाही, पाईपची साईज बरोबर नाही, अशा अनेक तांत्रिक बाबी आहेत की ज्या सत्य आम्ही जनतेसमोर उघड करणार आहोत की ही पाईपलाईन शेतकऱ्यांच्या हिताची कशी नाहीये हे आम्ही दाखवून देऊ.
दहेगाव उपसा सिंचन योजनेच्या पाण्यासंदर्भात कुठेतरी राष्ट्रवादीचे आणि शिंदे गटाचे काय समर्थक आहेत ते शेलगाव येथे रास्ता रोको करणार आहेत.
लोकशाहीनं आंदोलन करण्याचा, मोर्चा काढण्याचा अधिकार हा सर्वांना बहाल केलेला आहे. आम्हीही विरोधी पक्षात असताना आंदोलनं केली, मोर्चे काढले, परंतु त्या विषयाला कुठंतरी पायाभूत आधार असला पाहिजे. कुणीतरी पाईप जाळतंय असं म्हणून जर तुम्ही पोलीस तपासाचा तो भाग आहे, आजपर्यंत पोलिसांना अपराधी का सापडले नाही, आरोपी का सापडले नाहीत? कुठल्याही क्षणी पोलिसांना कुणाचा दबाव आहे का? पोलिसांना मोकळीक आहे पूर्णपणे.
त्यामुळं हा विनाकारण एखाद्या आमदारांना बदनाम करायचा हा घाट शिंदे समर्थकांनी सोडून द्यावा. आणि मला तुम्हाला सांगायला, मला इथं सांगताना अभिमान वाटतोय की गेल्या 30 वर्षामध्ये 30 ते 35 वर्षांची आदरणीय आमदार नारायणआबा पाटील यांची कारकीर्द आहे. एकाही रुपयांच्या भ्रष्टाचाराचा आरोप आदरणीय आमदार नारायणआबा पाटील यांच्यावर नाही. त्यामुळे हे काम केवळ जनतेसाठी चांगलं नसल्यानं त्यांनी तुम्हाला सांगतो या कामामध्ये सांगितलंय की बाबा हे काम ज्यावेळी जनता त्याला मंजुरी देईल, शेतकरी ज्यावेळी त्याला मंजुरी देतील, शेतकऱ्यांच्या समोर हे मांडायचंय. आणि आम्ही येत्या 30 तारखेला आमसभा आयोजित केलेली आहे. वास्तविक पाहता आमदार संजय मामा शिंदे यांनी, तत्कालीन आमदार संजय मामा शिंदे यांनी गेल्या 5 वर्षामध्ये आमसभा घ्यायला पाहिजे होती. आणि त्यावेळेस करमाळा तहसीलचा विषय असू द्या स्थलांतराचा किंवा दहेगाव उपसा सिंचन योजनेच्या बंदिस्त पाईपलाईनचा विषय असू द्या, हे ठळकपणे आमसभेमध्ये विषय मांडायचे होते आणि त्या ठिकाणी जनतेचा कल त्यांनी पाहायचा होता. तसं न करता विधानसभा निवडणूक डोळ्यावर आली, तोंडावर आल्यानंतर जर एखादं काम तुम्ही करत असाल आणि संबंधित कामाचे ठेकेदारांची यादी आम्ही जाहीर करतोय, ती नावं ऐकल्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल की बाबा आज जे काय आंदोलनं चाललेत ती कुणाचं बिल अडकल्यामुळे चाललेली आहेत हे सुद्धा तुम्हाला समजेल की बाबा आपल्याच जवळच्या कोणाचं तरी बिल अडकलेत, त्यांनी घेतलेलं काम अडून पडतंय म्हणून कार्यकर्त्यांना पुढे घालायचं आणि असले बदनाम पाटील गटाला बदनाम करायचे जे डाव आहेत ते जनता ओळखू नये.
आता आपण खूप मोठं विधान करत आहात की कुठेतरी बिल अडकलेली ती काढण्यासाठी कुठेतरी पाटील गटाला बदनाम करण्यासाठी असे काहीतरी पाईप जाळण्याचे किंवा इतर प्रकार होत आहेत. या संदर्भात आपल्याकडे काय त्याचे ठोस पुरावे?
आमदारांना प्रत्येक कामाचा आढावा घेण्याचा अधिकार आहे. अद्यापर्यंत एकदाही संबंधित ठेकेदार हा लोकप्रतिनिधीला हाताशी धरल्याशिवाय काम करू शकत नाही. लोकप्रतिनिधीशी त्याचा संवाद असावा, अधिकाऱ्यांशी त्याचा संवाद असावा. आजपर्यंत जर पाईप जाळले गेले असतील तर त्या संबंधित ठेकेदाराने येऊन लोकप्रतिनिधीकडे कसल्याही प्रकारची तक्रार केली नाही, किंबहुना त्या खात्याने सुद्धा आम्हाला येऊन सांगितलं नाही की बाबा आपले पाईप आपल्या तुम्ही आमदार असताना पाईप जाळले जात आहेत. जर हे दोन्ही प्रमुख काय म्हणायचं त्याला प्रमुख माणसं जर सांगत नसतील की बाबा पाईप जाळल्याबद्दल कल्पना देत नसतील तर याच्यामध्ये विरोधकांनी याचं भांडवल करू नये.
जे पाईप जाळलेले आहेत तशाच पद्धतीने ते जे ठेकेदार आहेत त्यांनी त्यांना पोलीस कंप्लेंट तशाच त्यांच्या नावाने तरी दिलेली आहे.
हे सगळा हा निनावी भाग आहे. जे सांगितलं जातं सोशल मीडियामधून रान पेटवायचं काम केलं जातंय, हे अशाच प्रकारे पाईप पेटवायचं काम केलं असावं अशी आमची शंका आहे.
काही गावांना आता दहेगाव उपसा सिंचन योजनेचं जे काय आवर्तन सुटत आहे त्यामध्ये काही गावांना जे काय त्या योजनेमध्ये जी गावं आहेत त्यांना पाणी दिलं जात नाही अशाही प्रकारचा आरोप केला जातोय आणि जे योजनेच्या बाहेरची गावं आहेत त्यांना पाणी दिलं जातं.
आता दहेगाव उपसा सिंचन योजना अजून काय पूर्णपणे कार्यान्वित झालेली नाही. जवळपास 1500 हेक्टर क्षेत्र या मुख्य कॅनलवरती भिजतंय आणि याच्यानंतर आमदार साहेबांनी कार्यकारी अभियंता सोलापूर यांना पत्र दिलंय, लेखी मीटिंगमध्ये सूचना दिल्यात आणि आमच्या हक्काचं जे 1.80 TMC पाणी आहे ते मी लाभ क्षेत्रात आणि जिथं माझ्याकडे अर्ज येतील किंवा पाणी टंचाई तिथं मी देणार आहे असं लिखित स्वरूपात सगळी कार्यालयीन बाब पूर्ण करून हे पाणी दिले गेलेलं आहे. त्यामुळे कुणीही आरोप असा करू नये, तो सुद्धा आपल्याच तालुक्याचा भाग आहे. तिथल्याही लोकांनी या तालुक्यामध्येच आपली शेतीवाडी केलेली आहे. त्यामुळं बाहेरचा आणि पारखा असा कसलाही भाग या योजनेमध्ये येत नाही. जोपर्यंत योजना पूर्ण होत नाही तोपर्यंत उजनीचं पाणी जे खाली पंढरपूरकडे जात आहे, सोलापूरकडे जात आहे, अक्कलकोटकडे जात आहे, ते आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मिळालं म्हणून यांच्या का पोटात दुखायला लागले?
कोळगाव योजनेत सुद्धा बऱ्यापैकी आता लोकांना पाणी मिळायला लागलेलं आहे. मध्यंतरी सरपंच पृथ्वीराज पाटील यांनी सुद्धा म्हणजे पाणी सुरू करण्यासंदर्भात हे केलं, काय सांगायचं?
युवा नेते पृथ्वीराज भैया पाटील हे कोळगाव सीना कोळगाव उपसा सिंचन योजनेवर जातीनं लक्ष देत आहेत. तिथं कुठे शेतकऱ्यांच्या अडचणी येत असतील तर त्या अडचणी दूर करतायत आणि त्या ठिकाणी ते आपली जबाबदारी समर्थपणे पेलत असताना शेतकऱ्यांच्या रानापर्यंत, तळ्यापर्यंत, तलावापर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम करतायत. त्यामुळे निश्चितच आदरणीय आमदार नारायणआबा पाटील यांची काम करण्याची पद्धत तुम्हाला दिसून येते.
आता ज्या प्रकारे आपण सांगितलंय की जे काय ठेकेदारांची बिलं उठली असतील किंवा तर जे काय ठेकेदार आहेत ते आमदारांकडे आले नाही किंवा म्हणजे इतर काय अनेक काही गोष्टी आहेत, अनेक बाबी आहेत, या संदर्भात आमदार नारायणआबा पाटील यांची काय काय म्हणजे पुराव्यानिशी काय पत्रकार परिषद किंवा इतर काय गोष्टी
येत्या काही दिवसामध्ये दहेगाव उपसा सिंचन योजनेच्या बाबतीत संपूर्ण कामाचा आढावा घेतला जाईल, कामाची पाहणी केली जाईल. या कामातले ठेकेदार, पाईपच्या संरक्षणासाठी त्यांनी केलेल्या बाबी, ह्या सगळ्या बाबी, करार, ठेकेदाराचा करार, यामध्ये झालेली आर्थिक वाटचाल, बिलांची देवाणघेवाण, ह्या सगळ्या बाबी आम्ही पारदर्शकपणे जनतेसमोर मांडणार आहोत. त्यामुळे तुम्हाला निश्चितपणे ही योजना घाईघाईत पूर्ण करत असताना आता मी तुम्हाला उदाहरणार्थ सांगतो की पांडे गावाकडे पाईपलाईननी, बंदिस्त पाईपनी पाणी दिले गेलेलं आहे किंवा ते काम केलं गेलेलं आहे. कुंभेजमध्ये एका चारीवरती काम तसंच केलं गेलेलं आहे. आता काम करत असताना मुख्य कॅनॉल हा सोडून मध्येच रिकामी जागा सोडलेली आहे, रिकामा कॅनल सोडलाय आणि नंतर त्याच्या पुढे 4-5 पाईप टाकलेले आहेत. म्हणजे मला सांगा, दोन्ही बाजूनी कॅनॉल ओपन आहेत आणि मध्येच पाईप टाकलेत आणि त्याचाही व्यास अतिशय कमी आहे. कसं आवर्तन दिलं जाईल? म्हणून गेल्या काही दोन आवर्तनामध्ये ज्या ज्या गावांना पाणी दिलं गेलं नाही त्याला सर्वस्वी संजय मामा शिंदे हे जबाबदार आहेत.
या संदर्भात आपली काय भूमिका आहे? म्हणजे ज्या प्रकारे आता पाईप घालण्याचा आरोप केला जातो, निवेदन दिली जातात, आंदोलनाची भूमिका घेतली जाते, परंतु आता सध्याचे जे आमदार आहेत आबा, त्यांच्याकडून याविषयी अद्यापपर्यंत अशी ठोस भूमिका की बाबा जे कोण दोषी असतील आपण तरी आपल्यावरचे दोष नाकारताय, दोषींवर कारवाई करण्यासंदर्भात अद्यापर्यंत तहसील असेल, पोलीस स्टेशन असेल, या ठिकाणी आपले निवेदन किंवा तशा प्रकारचं कुठं काही दिसत नाही.
2014 ते 19 मध्येही आदरणीय नारायणआबा पाटील यांनी आमदार म्हणून काम करत असताना पोलीस स्टेशनच्या कामामध्ये कसलाही हस्तक्षेप केलेला नाही. आजही त्यांचा एकही फोन करमाळा पोलीस स्टेशनच्या प्रमुख अधिकाऱ्याला गेलेला नाही की बाबा ही केस घेऊ नका, ह्या बाबीचा तपास करू नका. असं जर तुम्हाला आढळून आलं असलं तर ते अवश्य तुम्ही जनतेच्या समोर मांडा. असली कुठलाही हस्तक्षेप पोलिसांच्या कामात आदरणीय आमदार नारायणआबा पाटील करत नाहीत, हे ह्या घटनेवरनं सिद्ध होतंय की विरोधक खुलेआमपणे नैसर्गिकरित्या जळालेल्या पाईपांची पाईप जाळले गेले तर असा आरोप करून जर केस दाखल करून घेत असतील, केस करायचा हट्ट जर पोलीस खात्याला धरत असतील, तरीही त्या ठिकाणी आमदार कसलाही हस्तक्षेप करत नाहीत, हे तुम्हाला यावरून सिद्ध होतंय.